Ambegaonkar breaking news. कळंबनगरीचे सुपुत्र, मार्गदर्शक, माजी सभापती कैलासवासी वसंतराव भागुजी भालेराव यांच्या जयंतीनिमित्त रविवार दिनांक 1 रोजी भव्य रक्तदान शिबिरास सुरुवात झाली. शिबिराचे उद्घाटन श्रीमती सविता वसंतराव भालेराव यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी कार्यक्रम प्रसंगी लोकनियुक्त सरपंच उषा सचिन कानडे, उपसरपंच संतोष उर्फ गोकुळ भालेराव, ज्येष्ठ नागरिक संघाचे संस्थापक भीमाशंकर कारखाना माजी संचालक यशवंत कानडे, माजी उपसरपंच गंगाराम उर्फ बाळासाहेब भालेराव, माजी चेअरमन शिवाजी भालेराव, विठ्ठल भालेराव, भीमाशंकर कारखाना माजी संचालक रमेश कानडे, माजी उपसरपंच दत्ता वरपे, ग्रामपंचायत सदस्य कमलेश वरपे, प्राध्यापक दत्ता भालेराव, व्हाईस चेअरमन राजेंद्र भालेराव, सेवानिवृत्त गटविकास अधिकारी सखाराम भालेराव, सेवानिवृत्त अधिकारी मुरलीधर भालेराव, सुनील भालेराव, बाबूराव कानडे यांच्यासह अनेक तरुण ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. रक्तदान शिबिराची सुरुवात सभापतींचे सुपुत्र अभिजित उर्फ सोन्या भालेराव, उद्योजक संदीप उर्फ पप्पू भालेराव, उद्योजक विक्रम भालेराव, विकास धोत्रे यांचे रक्त घेऊन रक्तदानास सुरुवात करण्यात आली. यावेळी अनेक तरुणांनी रक्तदान शिबिरामध्ये उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. प्रत्येक रक्तदात्यास आकर्षक भेटवस्तू देण्यात येणार आहे. तरी जास्तीत जास्त रक्तदात्यांनी सदर शिबिरात भाग घेऊन वसंतराव भालेराव साहेब यांच्या जयंतीनिमित्त असलेल्या रक्तदानास उत्स्फूर्त प्रतिसाद नोंदवून साहेबांना विनम्र अभिवादन करावे, असे आवाहन समस्त ग्रामस्थ कळंब, चॉपर ग्रुप बैलगाडा संघटना, दुर्वांकूर पॅथॉलॉजी लॅब यांच्या वतीने करण्यात आले आहे.
त्या रक्तदान शिबिराच्या निमित्ताने आज या ठिकाणी साहेबांच्या प्रतिमेला प्रथमतः पुष्पहार घालून साहेबांना अभिवादन केलंय आणि या रक्तदान शिबिराचं उद्घाटन थोड्याच वेळात या ठिकाणी होणार आहे. या रक्तदान शिबिरासाठी आंबेगाव तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीने तसेच चॉपर ग्रुप बैलगाडा संघटना, माननीय वसंतराव भालेराव सभापती मित्रमंडळ यांच्या वतीने या रक्तदान शिबिराचे आयोजन केलेलं आहे. तरी या शिबिरामध्ये सर्वांनी सहभागी होऊन मोठ्या प्रमाणामध्ये सहभाग नोंदवायचा आहे, अशी या ठिकाणी या मित्रमंडळाच्या वतीने मी या ठिकाणी विनंती करतो आणि साहेबांना पुन्हा एकदा अभिवादन करतो आणि उद्घाटन सभापती साहेबांच्या पत्नी माननीय श्री सविताताई वसंतराव भालेराव यांच्या हस्ते होत आहे. मी त्यांना विनंती करतो, त्यांनी या ठिकाणी उद्घाटन करून रक्तदान शिबिराला सुरुवात करायची. रक्तदान शिबिरामध्ये जे भाग घेतील त्यांच्यासाठी आकर्षक भेटवस्तू या ठिकाणी आहे, याची देखील तरुण कार्यकर्त्यांनी नोंद घ्यायची आणि मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवायचा, ही या ठिकाणी नम्र विनंती.
आता पूजा करा. हो, चला आता पूजा करा.
राहू द्या, राहू द्या.
आण पाहिजे.
झोपणार तिथं. नको नको, पहिला झोप.
राजा भाऊ, राजा, काहीच करू नको इथे, दिवसभर बसू नका.
फोटो निघाल पहिला.
माझ्या सगळी पोरं आली पाहिजे डोक्याला. काहीच करू नको.
माझी गाडी आहे इथं, लगेच कार्यक्रमाला गाडी टाकून आणायला. पुढं पुढं असं परत घेऊन जातो.
वसंतराव या पहिले. तुझं पहिला नंबर तुझा.
प्रेमाने घाला बरं का.
का?